जी बैठक झाली त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही देवराई वगैरे आहे, तर ते देवराई वगळण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हायवेसुद्धा गेळे गावातून जातोय, जो आपला नवीन हे होतोय भक्ती शक्ती महामार्ग, तर तो सुद्धा भाग वगळून त्याप्रमाणे ते सगळं प्लॉटिंग पुन्हा करून ते सादर करण्याचा निर्णय झाला आहे. चौकूची एरिया जास्त, चौकू आणि आंबोलीची एरिया जास्त असल्यामुळे त्यांना एक यंत्र लागतं, त्यासाठी 20 लाख रुपये मी माझ्या आमदार निधीतून दिलेले आहेत. आणि कलेक्टर साहेबांनी ते खाजगी माध्यमातून सुद्धा करता येईल तर लवकरात लवकर सुटू शकेल. त्यानंतर जो वनाचा प्रश्न आहे, त्या वनाच्या प्रश्नाच्या संदर्भात ती केस प्रांतसाहेबांकडे सुरू झालेली आहे आणि त्याच्या नोटिसा निघालेल्या आहेत. वन खात्याचं आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर निर्णय करण्याचे अधिकार हे शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते, त्यांनी ते प्रांताधिकाऱ्यांना ते हिअरिंग घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्याप्रमाणे आवश्यक तो निर्णय त्या बाबतीत सुद्धा होईल. आणि त्याच्यामुळे आणि आंबोलीतले काही जी तिथली त्यांची कमिटी आहे त्याचे लोक आलेले नव्हते, त्याच्यामुळे त्याची स्वतंत्र बैठक ही मी आंबोलीला घेईन. पण दोन्हीकडची मोजणी सुरू करण्याचं काम सुरू झालेलं आहे, वन खातं वगळण्याचं काम सुरू झालेलं आहे, म्हणजे त्याच्या संदर्भातल्या हिअरिंगचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल. सिंधुरत्न आणि चांदा ते बांदाचा आढावा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये काही गोष्टीच्यामध्ये अधिक चालना देण्यासाठी त्यांना स्वतंत्र वेळ हा सोमवारी दिलेला आहे, येत्या सोमवारी दिलेला आहे. आणि सॉरी, नाही सोमवारी नाही आहे, बुधवार आणि गुरुवारी दिलेला आहे, येत्या बुधवार आणि गुरुवारी. आणि सावंतवाडी शहराच्या ज्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात शनिवारचा वेळ दिलेला आहे. त्याच्याचबरोबर ज्या कॉटेजेस आता आपण देतो त्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या व्हाव्या त्याच्यासाठी आपल्याला ताज ग्रुपसुद्धा सहकार्य करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांच्याकडे 27 तारीखला मीटिंग आहे, त्याच्यामुळे सोमवारच्या माझ्या त्या मीटिंग मी 29 तारीखला ठेवलेल्या आहे. आणि परत मी शनिवारी आहेच, त्यावेळेला आपण सविस्तर चर्चा करू.
अन्याय केला जातो.
त्या स्थानिक डंपरच्या संदर्भात मी लवकरच मीटिंग घेणार आहे. ही मीटिंग साधारण बुधवारच्या मानाने मी घेईन, ज्याला मी बुधवारला तर इतर मीटिंग ठेवल्या आहेत त्याला त्याची मीटिंग.
भाई, एक राजकीय प्रश्न. काल शिवसेनेत मोठ्या प्रमाणात भाजपच्या काही लोकांनी प्रवेश केला. आज रवींद्र चव्हाण सिंधुदुर्गात आल्यानंतर त्यांनी म्हटलंय की येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या भाजपच्या निशाणीवर लढवल्या जाव्यात, असं एक विधान त्यांनी केलं. त्याकडे कसं बघता?
नाही, माझ्या आता ह्या गोष्टीची मला माहिती नाही, कारण मी स्वतः इथं नव्हतो, माझ्या काही बंगल्याचं शिफ्टिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मला मुंबईला काही काळ राहायला लागलं. तर याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना कायम एकत्र राहावी हीच माझी भूमिका आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही पक्षांनी एकत्र राहून या सगळ्या निवडणुका लढवाव्या असंच मला स्वतःला वाटतं. आता मध्यंतरी काय झालं आहे ह्याची मला माहिती नाही, मी माहिती घेईन आणि शक्यतो आपल्याकडे प्रवेश करत असताना उबाठाची लोकं आली तर आनंद आहे. शक्यतो भाजपमधल्या लोकांना घेऊन ये आजपर्यंतची माझी भूमिका राहिली, त्याच्यामुळे आतापर्यंत प्रवेश होत नव्हते भाजप म्हणजे भाजपची जी लोकं आहेत, आणि आता सुद्धा तसं होणार नाही. त्याच्यामुळे जर कुठे झालेलं असेल तर ते आम्ही दुरुस्त करू. ती चुकीची समजूत झालेली आहे की रेल्वेचं जिथं प्लांटेशन आहे ती जागा त्यांनी आम्हाला दिलेली. अगोदर आपलं होणार होतं हे स्टेजच्या म्हणजे प्लॅटफॉर्मच्या वर होणार होतं रिसॉर्ट, आता तिथं होत नसल्यामुळे आणि जो भाग दिला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लांटेशन असल्यामुळे ते प्लांटेशन नाही तर कापायला लागेल. त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कॉटेजेस करून त्याच्यामध्ये पर्यटक राहू शकतात. रेल्वेच्या ज्या सुविधा आहेत ज्याच्यामध्ये सरकते जिने आहे, कव्हर्ड प्लॅटफॉर्म आहे, त्याचं एस्टिमेट त्यांना करायला सांगितलं आहे, त्या सुविधा वेगळ्या दिल्या जातील. त्याच्यानंतर रेल्वेचा जो पाण्याचा प्रश्न होता तो सुटलेला आहे. त्याच्यासाठी 12 कोटी रुपयाचे टेंडर हे यांच्या पाणीपुरवठा खात्याने काढलेलं आहे आणि ते जिथपासून आणून देणार त्याचा पुढचा खर्च आतमध्ये रेल्वे स्टेशनला ते पाणी नेण्याचा खर्च हा सिंधुरत्नमधून 2-2.5 कोटी रुपये तो खर्च येईल तो सिंधुरत्नमधून. नाहीतर पूर्वी आम्हाला जवळजवळ 15-16 कोटी रुपये खर्च करायला लागत होते, त्याच्याऐवजी 12 कोटी आता पाणी पुरवठा खातं करतं, 2-2.5 कोटी आम्ही करू. अधिक ह्याचं एस्टिमेट आल्यानंतर रेल्वेटेलचं त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म आधुनिक करण्यात येतील आणि जी राहण्याची व्यवस्था आहे ती प्लॅटफॉर्मच्या वर करायची असेल तर तो प्लॅटफॉर्म पूर्ण काढायला लागतो आणि त्याला खूप खर्च येतो, जवळजवळ 10-15 कोटी. त्याच्याऐवजी ते त्यांनी जी जागा दिलेली आहे रेल्वेने ती सुंदर जागा आहे, त्याच्यामध्ये सगळं प्लांटेशन वगैरे आहे, झाडांचं प्लांटेशन आहे, त्याच्यामध्ये मध्ये कॉटेजेस करून पर्यटक त्याच्यामध्ये राहू शकतात.